Welcome to my YouTube channel. तर आजचा नवीन ब्लॉग आहे, मी चालवणार आहे गाडी, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
ते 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 दाब दाब, ते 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 ते.
हे?
हा, दाब.
यांना स्पीड येते ना?
हा, आरामशी आरामशी आरामशी. हो, हल्लू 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 हल्लू, हो, हल्लू आरामशी एकदम. बा बा इकडे बा बा, असं असं हा. आरामशी आरामशी.
बाबू, आरामशी.
तर गाईज, हा आपला नवीन एक व्हिडिओ आला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी गाडी चालवलेली आहे. तर गाडी चालवताना माझे मावसाजी मला खूप सपोर्ट करत होते आणि सतत सांगत होते, बेटा क्लच दाब, ॲक्सिलेटर दे आणि ब्रेक दाब आणि स्पीड कशी वाढवायची, सगळी इन्फॉर्मेशन मला देत होते. आणि मी एकदम फ्रीमध्ये गाडी चालवत होती. मला ना भीती ना काही ना काहीच नव्हतं वाटत. आणि फर्स्ट टाईम असं वाटत पण नव्हतं सुद्धा की आपण फर्स्ट टाईम गाडी चालवत आहे. आणि मनामध्ये वेगळाच आनंद होता की बा आपण गाडी चालवायला शिकणार आहे. आपण कधी पण विचार पण नव्हता केला की आपण कधी गाडी चालवू, पण हा विचार आपला कुठंतरी सक्सेसफुल होताना दिसत आहे. माझ्या मनामध्ये खूप दिवसापूर्वी असा विचार आला होता की मी गाडी चालवायला शिकणार, पण तर म्हटलं आपण ड्रायव्हिंग क्लासेस जरी लावले तर आपल्याकडे गाडी असायला पाहिजे स्वतःची, पण ती आपल्याकडे अवेलेबल नव्हती. मग माझ्या मावसाजीच्याकडे गेली मी, तर त्यांनी मला स्वतःहून म्हटलं की बाळा हे घे, गाडी चालवायला सुरुवात कर आणि चालव. तर मी अशा प्रकारे गाडी चालवली. तुम्हाला मी गाडी कशी चालवली प्लीज कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा. आणि मी गाडी चालवताना काय काय चुका केल्या त्या पण सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.